आज आपण मस्त गोड, आंबट, तिखट अशा चटपटीत चवीचं कोल्हापुरी भडंग घरच्या घरी कसं बनवायचं हे बघणार आहोत. कोल्हापुरी भडंग म्हटलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहतच नाही. तुम्ही या भडंगचा रंग बघू शकता, अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच रंग याला आलेला आहे. सर्व मुरमुऱ्यांना मसाला सुद्धा मस्त लागला गेलेला आहे. हा चटकदार कोल्हापुरी भडंग बनवण्यासाठी आपण स्पेशल असा भडंग मसाला सुद्धा घरच्या घरी बनवणार आहोत. मस्त असंच आंबट, गोड, तिखट भडंग खायला सर्वांनाच आवडतो. पण या भडंगमध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा लिंबाचा रस पिळला ना तर या भडंगची चव अगदी नेक्स्ट लेवलची होऊन जाते. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला असं चमचमीत जरा जास्तच खावंसं वाटतं, तर अशा वेळेस एकदा का डब्यामध्ये हा भडंग बनवून ठेवून दिला की महिनाभर अगदी आरामात राहतो आणि रोज रोज काय चटकदार आणि चमचमीत खायचं याचं टेन्शन सुद्धा जातं. चला तर मग चटपटीत कोल्हापुरी भडंगची रेसिपी बघूयात. आज आपण अर्धा किलो मुरमुऱ्यांपासून भडंग बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो भडंगचे स्पेशल मुरमुरे घेतलेले आहेत. भडंगसाठी लागणारे मुरमुरे हे नेहमीच्या मुरमुऱ्यांपेक्षा थोडेसे वेगळे राहतात. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये मुरमुरे थोडेसे वातड होतात. तर सर्वात आधी आपण मुरमुरे छान भाजून घेणार आहोत. कमी ते मध्यम आचेवरती मुरमुरे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सध्या पावसाळा असल्यामुळे आपण हे मुरमुरे भाजून घेणार आहोत. तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर याला भाजून न घेता उन्हामध्ये थोडंसं वाळवून घेतलं तरी सुद्धा चालेल. अंदाजे पाच ते सात मिनिट झालेले आहेत. कमी ते मध्यम आचेवरती मुरमुरे मस्त भाजून घेतलेले आहेत. मुरमुऱ्यांचा असा चुरा झाला की मुरमुरे भाजून झालेले आहेत असं समजून जायचं. आता आपण स्पेशल असा भडंग मसाला बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पोहे खाण्याचा एक चमचा भाजून घेतलेली धन्याची पावडर टाकायची आहे. नंतर त्याच चमच्याने पाऊण चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकायची. एक चमचा बेडगी मिरची पावडर किंवा तुमच्याकडे असेल तर काश्मीरी मिरची पावडर सुद्धा टाकू शकता. नंतर अर्धा चमचा मीठ टाकायचं. नंतर पाऊण चमचा पिठी साखर सुद्धा टाकलेली आहे. पिठी साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. पाव चमचा हिंग टाकायचं. एक चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. एक चमचा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा याला काही ठिकाणी डाळवं सुद्धा म्हणतात. आता झाकण लावून मिक्सरला याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजेच मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला मिक्सरला बनवत असताना यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर सुद्धा टाकलेली आहे. त्यामुळे मसाला बनवत असताना अर्धा चमचा आमचूर पावडर नक्की टाका. आमचूर पावडर नसेल तर पाव चमचा लिंबू सत सुद्धा टाकू शकता. नंतर मसाला बनवत असताना यामध्ये मी दीड चमचा कोल्हापुरी चटणी सुद्धा टाकलेली आहे. बघायला गेलं तर भडंगच्या मसाल्यामध्ये कोल्हापुरी चटणी टाकत नाहीत, पण तुम्ही एक वेळ नक्की टाकून बघा, खूप छान चव येते. मस्त एकसारखा बारीक असा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. नंतर एक छोटी वाटी किंवा अंदाजे वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या लसूण पाकळ्या मी पूर्ण सोलून घेतलेल्या आहेत, पण मार्केटमधल्या भडंगमध्ये लसूण पाकळ्या पूर्ण सोललेल्या नसतात, तर अर्धवट सोललेल्या असतात. हे घरी बनवत असल्यामुळे मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि खलबत्त्यामध्ये हलकसं याला ठेचून घेतलेलं आहे.
या भडंगला लसूणची चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता हलकासा जाडसर असा हा लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण पुढची स्टेप बघू. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अंदाजे अर्धा पाव किंवा एकशे वीस ग्रॅम ते एकशे तीस ग्रॅम एवढं तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. अंदाजे दोनशे ग्रॅम एवढे हे शेंगदाणे आहेत. शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कमी ते मध्यम आचेवरती चमच्याने एकसारखे हलवत शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. जेवढा जास्त वेळ शेंगदाणे तुम्ही तळून घेणार तेवढेच ते छान खरपूस तळले जातात. शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. शेंगदाणे गरम असल्यामुळे याचा रंग आणखी जास्त डार्क होतो. शेंगदाणे काढून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी सुद्धा टाकायची आहे. तर मोहरी फुटण्यासाठी तेल हे खूप जास्त गरम लागतं, त्यामुळे आधी थोडंसं चेक करून घ्यायचं. नंतर यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी मस्त तडतडू किंवा फुटू द्यायची आहे. मोहरी व्यवस्थित फुटली नाही तर भडंग खाताना दाताला थोडंसं कचकच लागू शकते. मोहरी मस्त फुटलेली आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेला सर्व लसूण टाकायचा आहे. तेल चांगलं गरम असल्यामुळे लसूण आपला लगेच जळू शकतो, त्यामुळे लसूण टाकल्यानंतर चमच्याने याला लगेच ढवळून घ्यायचं आणि लसूण मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. लसूण छान कुरकुरीत तळला गेलेला आहे. यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. यामध्ये मी एक प्लेट भरून कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. हा कढीपत्ता सुद्धा आपल्याला सर्वात कमी आचेवरती मस्त कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. कढीपत्त्यामध्ये जरा देखील ओलसरपणा राहिला तर आपला भडंग किंवा आपला चिवडा लगेच मऊ पडू शकतो. कढीपत्ता मस्त कुरकुरीत तळून झालेला आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्यभागी थोडंसं तेल मोकळं करून घ्यायचं आणि यामध्ये छोटा पाऊण चमचा जिरं टाकायचं आहे. तेल तापलेलं असल्यामुळे जिरं तुम्ही बघू शकता मस्त फुललेलं आहे. मोहरी टाकल्यानंतर लगेच जिरं टाकलं असतं तर आतापर्यंत ते पूर्ण जळून गेलं असतं. जिरं छान फुललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फुटाण्याची डाळ किंवा डाळवं टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ टाकलेली आहे. ग्राममध्ये सांगायला गेलं तर शंभर ग्राम ही डाळ आहे किंवा तुम्ही आवडीनुसार सुद्धा ही डाळ टाकू शकता. ही डाळ मी अगदी तीस चाळीस सेकंद छान परतून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. नंतर अगदी थोडंसं किंवा पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर, नंतर एक वाटी बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे किंवा पोहे खाण्याचे पाच ते सहा चमचे बेडगी मिरची पावडर टाकायची. यामुळे भडंगला रंग खूप छान येतो. सर्वात कमी आचेवरती पंधरा ते वीस सेकंद ही बेडगी मिरची पावडर तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. नंतर यामध्ये बनवून घेतलेला भडंगचा सर्व मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा किलो मुरमुऱ्यांसाठीच आपण हा भडंग मसाला बनवून घेतलेला होता, त्यामुळे संपूर्ण इथे आपण वापरलेला आहे.
भडंग मसाला टाकून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती एक मिनिटभर हा सर्व साहित्य छान परतून घ्यायचं. नंतर यामध्ये तळून घेतलेले सर्व शेंगदाणे टाकायचे आहेत. भडंगसाठीचं सर्व साहित्य किंवा मसाला आपला इथे तयार करून झालेला आहे. हा गरम गरम मसाला भाजून घेतलेल्या मुरमुऱ्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. कढईला लागलेला मसाला सुद्धा मुरमुऱ्यांना लावून घ्यायचा आणि सर्व मसाला छान एकत्र करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा मसाला खूप जास्त गरम असल्यामुळे चमच्याने एकत्र करून घ्यायचा. इथे अर्धा पाव किंवा एकशे वीस ते एकशे पंचवीस ग्राम तेल आणि पोहे खाण्याचे पाच ते सहा चमचे बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे परफेक्ट प्रमाण असल्यामुळे भडंगला रंग सुद्धा अगदी मार्केट सारखा येतो. तुम्हाला परत एकदा तेलामध्ये मिरची पावडर वगैरे मिक्स करून टाकायची गरज पडत नाही. यामध्ये आपलं मीठ टाकायचं बाकी होतं तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. नंतर यामध्ये मी एक छोटा चमचा पिठी साखर टाकलेली आहे. मला हा चिवडा किंवा भडंग गोडसर असा फारसा आवडत नाही, त्यामुळे पिठी साखरचं प्रमाण कमी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं जास्त सुद्धा टाकून घेऊ शकता. संपूर्ण मसाला मुरमुऱ्यांवरती व्यवस्थित कोट झाला पाहिजे यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने छान मुरमुऱ्यांना चोळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मुरमुऱ्यांवरती व्यवस्थित कोट करून झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता भडंगला रंग सुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. तुम्ही जर मार्केटमधला कोल्हापुरी भडंग बघितला असेल किंवा खाल्लेला असेल ना तर त्याला सुद्धा अगदी असाच रंग आलेला असतो आणि या भडंगची चव सुद्धा अगदी तशीच अप्रतिम झालेली आहे. इथे आपला कोल्हापुरी भडंग किंवा कोल्हापुरी भडंग चिवडा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदा का या पद्धतीने तुम्ही कोल्हापुरी भडंग बनवून ठेवला तर संपूर्ण महिनाभर अगदी आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. आता पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे हा भडंग चिवडा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा, जेणेकरून तो मऊ पडत नाही, वातड होत नाही. आता हा भडंग चिवडा खायचा कसा, तर तुम्ही असा सुद्धा खाऊ शकता, खूप चमचमीत आणि चटपटीत लागते. पण यामध्ये जर तुम्ही बारीक चिरलेला कांदा टाकून खाल्ला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडीनुसार हिरवी मिरची आणि लिंबाचा रस, चवीपुरतं मीठ, मिठाऐवजी जर काळं मीठ टाकलं ना तर अगदी सुकी भेळ तुमची घरच्या घरी तयार होते आणि खूप चविष्ट लागते. दुपारी चार वाजता का होईना छोटीशी भूक लागतेच, तर अशा वेळेस नक्की बनवून खाऊ शकता. या पद्धतीने सुद्धा हा भडंग खूप चविष्ट लागतो. मग तुमच्या घरी लवकरात लवकर या पद्धतीने कोल्हापुरी भडंग बनवून बघा आणि तुम्हाला ही भडंग रेसिपी कशी वाटली हे मला न विसरता कमेंट करून सांगा. तुम्हाला आजचा हा कोल्हापुरी भडंग चिवडा जरा देखील आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करून टाका.